नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. बहे येथील रामलिंग बेटानजीकच्या पुलावर पाणी पाहण्यासाठी सध्या गर्दी होत आहे. समर्थ स्थापित अकरा मारुतीपैकी एक असलेल्या मारुतीचे वाळवा तालुक्यातील बहे येथील कृष्णा नदीत असलेल्या बेटावर मंदिर आहे. बेट हे समुद्रात असते, मात्र कृष्णा नदीत असलेल्या या बेटावर विस्तीर्ण खडकावर हे बेट तयार झाले असून त्याला रामलिंग बेट असे म्हटले जाते. बेटाजवळून कृष्णा नदीवर एक पूल आहे. दोन हजार सहा आणि दोन हजार एकोणीसला झालेल्या महापुरामध्ये पुलाचे किरकोळ नुकसान झाले होते. पूल पाण्याखाली गेला होता. सध्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने या पुलावर पाणी पाहण्यासाठी गर्दी होऊ लागली आहे. दरम्यान सुरक्षेच्या कारणास्तव स्थानिक पोलिसांनी बेटाकडे जाण्यास प्रतिबंध केला असून नदीत उतरण्यासही मनाई केली आहे. पोलिसांनी या ठिकाणी बंदोबस्त ठेवला आहे. उत्साही पर्यटकांना हटकले जात आहे. आपण पाहत आहात रामलिंग बेटाजवळच्या या पुलावरून पुलावरून नदीपात्राची दिसणारी ही दृश्ये. या ठिकाणी पुलावर आसपासच्या गावातील ग्रामस्थांची तसेच ये जा करणाऱ्या प्रवाशांची पाणी पाहण्यासाठी गर्दी वाढत आहे. विस्तीर्ण खडकावर हे रामलिंग बेट असून महाराष्ट्रातील हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची सातत्याने गर्दी होत असते. दर शनिवारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दर्शनासाठी भाविक दूरवरून येत असतात.